नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
सर, निवडणुकीच्या कामामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या किंवा गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यावरती कशा पद्धतीने आपण कारवाई करताय? पकड वॉरंटही आपण काढल्याचं कळतंय सर, काय हे नेमकं प्रकरण आहे आणि निवडणुकीचं काम नाकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना तुमचा काय अ, सल्ला असणार आहे सर?
अ, नमस्कार. लातूर शहरामध्ये एकूण तीनशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्र आहेत आणि तीनशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्रावर आपण मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांची आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण पर्यवेक्षकाची नेमणूक केलेली आहे. तसेच लातूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे एकशे एक्क्याऐंशी मतदान केंद्र आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा आपण नियंत्रण ठेवण्यासाठी पर्यवेक्षकाची नेमणूक केलेली आहे. आणि या व्यतिरिक्त आपण निवडणुकीच्या कामासाठी विविध विभागाकडून बरेच कर्मचारी अधिकारी आपल्याकडं आपण अ, प- अधिकृत या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. परंतु अ, मागील बऱ्याच काळापासून अ, उदयकुमार वैजनाथ धनुरे नावाचे एक मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांना वारंवार सूचना देऊन किंवा सुपरवायझरमार्फत कल्पना देऊनही ते निवडणुकीच्या कर्तव्यावर हजर होत नव्हते. म्हणून शेवटी आम्हाला काल शिवाजीनगर पोलीस स्टेशनला पत्र देऊन त्यांना पकड वॉरंट करून आज हजर करावं लागलेलं आहे आणि त्यासाठी ते आज कामावर हजर झालेले आहेत. जर त्यांनी व्यवस्थित काम केलं तर त्यांना सबुरीचा सल्ला म्हणून त्यांनी आता इथून पुढं निवडणुकीचं काम व्यवस्थित करावं व बाकी इतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा जे निवडणुकीच्या कामकाजासाठी आम्ही घेतलेले आहेत त्यांनी निवडणुकीचं काम चोखपणे पार पाडणं गरजेचं आहे. आणि जर कोणी कामकाजामध्ये हलगर्जीपणा करत असेल तर आम्ही शंभर टक्के त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करणार आहोत.